श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर असा उपाय सांगणार आहे. तो तुम्हाला रोज रात्री झोपण्याच्या आधी करायचा आहे. बघा, जेव्हा आपण रात्री झोपत असतो तेव्हा खूप सारे सकारात्मक नकारात्मक विचार, दिवसभरात जे घडलं सर्व काही विचार घेऊन आपण झोपत असतो. ज्या लोकांना मानसिक त्रास आहे किंवा झोप लागत नाही किंवा डोक्यात वारंवार मुंग्या येतात, अर्थातच तुम्ही जर डॉक्टरची ट्रीटमेंट घेत असाल तर याबरोबर हा उपाय देखील करा. तुम्हाला छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघावा आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुमच्या आशीर्वादाची साथ मला द्या, जेणेकरून आपल्या चॅनलवर लवकरात लवकर व्हिडिओ येतील. म्हणून तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यावर राहू द्या आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकतात. मासिक धर्म आला तरी देखील कुठलीही नियम पाळायची गरज नाही. आता उपाय तर रोज तुम्हाला उशाखाली तुळस ठेवायची आहे. आता तुळस कशी ठेवायची, तर तुळस महिलांनी तोडायची नाही, सौभाग्य देणारी आहे, त्यामुळे तर कोणाकडून तोडून घ्यायची आणि रोज झोपताना उशाखाली तुळशीचे दोन तीन पानं मंजुळा, बघा मंजुळा ठेवायच्या नाही आहे, दोन तीन पानं हे उशाखाली ठेवायचे. यामुळे काय होणार तर तुळशीच्या वासामुळे तुम्हाला शांत झोप लागेल. दुसरं, तुळशीमुळे मनातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते, वाईट विचार येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या माइंड खूप चांगला, खूप चंचल असतो, कारण आपण काम जरी करत असतो तेव्हा खूप काही विचार आपल्या मनात येतात, त्यामुळे झोपेतसुद्धा आपण तेच कॅरी करतो, त्यामुळे झो झोप शांत लागत नाही. त्यामुळे रोज तुळशीचे पान उशाखाली ठेवायचं मुलांसाठी, कारण अभ्यासात लक्ष लागत नाही, मन एकाग्र होत नाही. तर हा उपाय करा. महत्त्वाचं म्हणजे की किती दिवस करावं तर तुम्हाला जेवढ्या दिवस करायचं आहे तेवढे दिवस तुम्ही करू शकता. हा उपाय आवर्जून करून बघा. आता त्याचबरोबर जी तुळशीचे पान आपण उशाजवळ ठेवले आहे त्याचं काय करायचं तर सकाळी आपण कोमट पाणी पितो तर जी आपल्या उशीखाली तुळस आहे ती तुळस चावून चावून खायची, नंतर पाणी प्यायचं. त्यामुळे सर्दी खोकला यापासून सुटका होते. बघा, आपल्या नकारात्मक बाहेर शक्ती बाहेर पडते. आपल्या आयुष्यात येणारे खूप संकटे दूर होतात. हे शरीरासाठी आणि आपल्या मनासाठी सुद्धा खूप चांगला उपयोग आहे. या तुळशीमुळे खूप मानसिक सुख मिळतं, म्हणून हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला देखील शांत झोप लागणार. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.